आला आला आमचं पिल्लू सगळ्यात अगोदर आलंय ना. तर लाईव्ह जास्त वेळ राहणार नाही, जसं की मी टायटलला सांगितलेलं आहे. ये बाबा, तू सगळ्यात आधी दिस.
अरे नाही.
माझं पिल्लू झोप तू, शांत झोप. मी थोडा वेळ लाईव्ह घेते, मग तुझ्याकडे बघते.
ना मोबाईल यायचो.
हां, देणार ना मोबाईल.
इली माईक डाउन करून. इली माईक डाउन करून.
अरे, कितीतरी दिवसांनी मला वाटतं मी लाईव्ह आली आहे. बाळा, थांब ना, थांब ना पिलू, शांत राहा ना. मोबाईल हलतोय. आता झोपणार वे तू?
मला ठेवायचं ना मोबाईल.
ह्याचे नखरे बघा कसे चाललेत.
मम्मी.
हा.
मला मोबाईल ठेवायचं दाखव.
हा, मानेवर ठेवू वेळा. तर कोण कोण आलंय आपल्याला लाईव्हला, पटपट लाईव्हला या, कारण एक मिनिट, तिकडची लाईट तेवढी बंद करते. हा, खूप साऱ्या रिक्वेस्ट यायला लागल्या होत्या, ताई लाईव्ह घेत नाही, ताई लाईव्ह घेत नाही, एकदा तरी लाईव्ह ये. तर खरं सांगायचं मिळालं झालेलं लाईव्ह याला. आत्ता मी कसा वेळ काढलाय माझं मला माहिती आहे. अजून फक्त स्वयंपाक बनवलाय, जेवण बाकी आहे, भांडे वगैरे सगळं तसंच पडलंय. ऑफिस आणि यूट्यूब सांभाळणं अवघड झालंय. एक वेळ व्हिडिओ अपलोड होत आहेत, पण हे होत नाहीये, लाईव्ह येता येत नाहीये. योगेश दादा, हॅलो, 30 मिनिट लाईव्ह. हो ना, खूप साऱ्या योगेश दादा कॉमेंट यायला लागल्या होत्या, लाईव्ह येत नाही, लाईव्ह येत नाही, म्हणून म्हटलं चला लाईव्ह घेऊयाच थोडा वेळ. तर भूक लागली बाहेरनं, म्हणजे ऑफिसची कामं आवरून आल्यावरती वेळ नाही मिळत आहे त्यामुळं, आणि आता दुसरीकडे जॉब बघायचं पण चाललंय, त्यामुळं जास्त फिरतीये. तुमचं जेवण झालं का योगेश दादा? आणि योगेश दादा, तुमच्या कॉमेंट मिळत नाही आहेत मला व्हिडिओज खाली. कुठे आहेत? हा, काढून टाक आता. मम्मीचे केस गळत आहेत, त्याला काय करायचं? ह्याला कुठं केस सापडले की याचे नखरे सुरू होतात.
कच कापा कच कापा कच कापा.
काय चाललंय मग योगेश दादांचं?
का
येस, काय चाललंय मग अजून वेगळं योगेश दादांचं?
सगळे खतम. कच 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 कच.
हा, माझे कचकच केस कापणार म्हणतोय, कारण माझे केस गरबर गळत आहेत.
अजून घ्यायचं कच करून.
नको. तर आपले व्हिडिओज कसे होत आहेत आता? व्लॉग जर असं सपोर्ट मिळायला लागलाय आणि कॉमेडी व्हिडिओ आपले बंद झाले, जसं की तुम्हाला म्हणाले की आता अंशचे पप्पा साथ देत नाही आहेत आणि त्यामुळं कॉमेडी व्हिडिओ बंद झाले, त्यामुळे आपले व्ह्यूज डाऊन झालेत. कारण अचानक आपण कॉमेडी व्हिडिओवरनं, अंशु शांत बस ना, कॉमेडी व्हिडिओवरून अचानक आपण मिनी व्लॉगला आलो, मी वळाले, त्यामुळं माझे व्ह्यूज पण डाऊन झालेत. तर आता असू दे, अगोदर पण आपण चॅनल मी एकटीनंच सुरू केलं होतं, तसं इथून पुढे मी एकटीच चालवेन. खूप लोकां कमेंट डेली वर्क कंटिन्यू चाललंय. ओके. हा मुद्दामून मला ना पाय मारतोय, जेणेकरून मोबाईल हलतोय. अंशू मार खाणार आहे आता. हा, याचे झाले, पाय दुखायला लागले. ठीक आहे. दिवसभर उड्या मारतोय. आता क्रिसमसच्या सुट्ट्या पडल्यात ना. अजून काय चाललंय सगळ्यांचं? अजून कोण कोण ऍड झालंय लाईव्हला? संजय दादा तर कालपासून लाईव्हची वाट बघतायत आणि काल येईन म्हटलं लाईव्हला त्यांना, मला यायला उशीर झाला, मग मी काही लाईव्ह आले नाही. मग म्हटलं आज लाईव्ह घ्यावी. तर आज बाकी अजून कोणी आलं नाही बघा ना. व्हिडिओ बघताय की नाही माझे आणि शॉर्ट व्हिडिओ? तुमच्या कमेंट काय मला दिसत नाही आहेत कुठं. हे बाळ हल्ली फार आगाऊ झालंय. हे बाळ कसंच ऐकत नाही मला. मुद्दामून अशा लाथा मारते जेणेकरून मोबाईल पडावा आणि ह्याला मोबाईल माझा मिळावा. मोबाईलसाठी अतिशय वेडा झालाय. पप्पा खूप मोबाईलची घाण सवय लावतोय अंश. अजून काय मग, काय म्हणताय? संजय दादा काय आले नाही लाईव्हला अजून. मार खाणार तू आता पप्पांचा. बाळा गप ना. अजून काय चाललंय सगळ्यांचं? योगेश दादा, ब्लॉग आता कसे बनतायत ते नाही सांगितलं तुम्ही मला. आणि शॉर्ट व्हिडिओ पण आता कुकिंगमध्ये, मिनी व्लॉगमध्ये आले ना, तर ते कसे होत आहेत ते नाही सांगितलं तुम्ही. लाईव्ह येत जावा रोज. नाही ना योगेश दादा, वेळच मिळत नाही लाईव्ह यायला, कारण ऑफिसवरून यायलाच उशीर होतोय मला. आणि बाळा गप ना. ऑफिसमधून यायला मला फार उशीर होतोय आणि व्हिडिओज कसे कसे अपलोड करते मला माहिती आहे, कारण यूट्यूबला करिअर करायचं आहे मला. एकदा हे यूट्यूब व्यवस्थित चालायला लागलं ना की मग एवढं काही टेन्शन येणार नाही मला. मग तेवढं व्हिडिओ अपलोड करायलाच खूप वेळ काढते. आत्ता पण काय सांगते, मी अजून जेवले नाही, स्वयंपाक माझं बनायचं आहे. फक्त अंशा पप्पांचा डब्बा झाला आणि ते गेले ऑफिसला. आणि अजून घरातली कामं उरकणं बाकी आहे, माझ्यासाठी जेवण बनवणं बाकी आहे. अंशू गप ना बाळा.
पाय का लागले तर?
काय नाही लागलं.
क्लीन.
सगळं.
हा एक मला लाईव्ह येऊ देत नाहीये, काही करू देत नाहीये. 15 दिवस झाले सुट्ट्या पडल्यात बाबाला. संजय दादा आलेले आहेत. Hi, like done, thank you Sanjay दादा. जेवण झाले का? नाही ना संजय दादा, अजून जेवण नाही झालं.
आपण डोळे सुट्ट्या वाजले.
हा एक ऐकत नाही. इथं बस जरा मांडीवर, शांत ये. जेवण नाही झालं संजय दादा. मी जेवत बसले तर म्हटलं लाईव्ह आज पण येता येणार नाही, म्हणून आज जेवले नाही आणि स्वयंपाकही नाही झाला. <laughs> बट व्हिडिओज बेस्ट. हा मुद्दा म्हणून डिस्टर्ब करतोय मला. Thank you Yogesh दादा. संजय दादा, तुमचं जेवण झालं का? यूट्यूबचे पहिले पेमेंट भेटले, हार्दिक शुभेच्छा ताई. Thank you Sanjay दादा. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आणि मदतीमुळे शक्य झालं यूट्यूबचं पहिलं पेमेंट घेणं. आता दुसरे वगैरे पेमेंट कसं घेते काय माहिती. म्हणूनच मी आत्ता मेहनत करायला पुन्हा यूट्यूबला सुरू केलंय. की पहिलं कसं एक व्हिडिओ आपला खूप व्हायरल गेला, त्यांनाच सगळं अर्ध पेमेंट तर त्यांनाच मिळवलं. तर इथलं थोडंसं टेन्शन येत ना पुढचं. ॲड्स येत आहेत, गुड. हो, ॲड्स येत आहेत. अंश गप ना.
हा.
आज ब्लॉग टाकला, कॉमेंट टाकता येत नाही का? आज ब्लॉग टाकला, कमेंट टाकता येत नाही का? हाईड झालेत का कॉमेंट माझ्या? मी चेक करते थोड्या वेळानं. ब्लॉग टाकला त्याच्या कॉमेंट अनेबल डिसेबल झाले का काय? कारण मी तर काही केलं नाही त्याच्यात सेटिंग. मी ॲड्स पाहतो फुल. Thank you Yogesh दादा. कारण म्हणजे तुम्हाला माहिती आहे पेमेंट ॲडचंच असतं. आता इथनं पुढं खरा स्ट्रगल माझा सुरू. सबस्क्रायबर किती आहे टोटल संजय दादा? 11,800 झाले आज. काल झाले होते 11,800, पुन्हा कमी झाला आणि पुन्हा आज 11,800 झाले. चार्जिंग नाही आहे मोबाईलला. <laughs> तर कॉमेंट ॲड होत नाही. ओके, मी चेक करते संजय दादा, कदाचित कॉमेंट डिसेबल झाले असतील. आता एवढं चांगलं यूट्यूब चालावं, मला जॉबच नाही करायला लागावा, <laughs> पण असं नाही होणार. शॉपिंग बटन घेतलंय संजय दादा. ते ॲफिलेट्स कसं काहीतरी आहे, तेच बोलताय का संजय दादा तुम्ही? योगेश दादा, आणि रील्समध्येही येत आहेत त्या, स्किप नाही करत. Thank you Yogesh दादा. कारण पेमेंट खरं तर त्याचंच असतं. आणि आत्ता इथनं पुढं खरा स्ट्रगल सुरू झाला आहे, कारण आत्ता व्हिडिओ व्हायरल जाणं खूप गरजेचं आहे, कारण तरच पेमेंट येईल. कारण पहिलं पेमेंट यायला काही जास्त अवघड नाही गेलं, कारण एकाच व्हिडिओनं मला पेमेंट मिळवायचा पूर्ण पार टोकापर्यंत नेऊन पोहोचवलं होतं. निशांत ठाकरे, तुम्ही कुठे राहता? आम्ही पुणे राहतो. 10,000 सबस्क्रायबर झाले की शॉपिंग बटन येते.
संजय तुझं शॉपिंग बटन तुम्ही नक्की कुठलं म्हणताय? मला शॉपिंगचा फीचर खूप दिवस झाला आलाय, मॉनिटाईज झाल्या झाल्या आलाय एक, की स्टोअर ॲड करायचं असं. मॉनिटाईज झाल्या झाल्या एक शॉपिंगचा फीचर अनेबल झालाय, पण तुम्ही अनेबल केलेलाच नाही आहे. लाईव्ह करा रोज, सबस्क्रायबर मिळतील अजून. हा ना योगेश दादा, तुमचं म्हणणं बरोबर आहे, सबस्क्रायबर मिळतील मला, पण वेळ, मेन वेळ मिळणं झालाय. आत्ता पण ऑफिसनं यायला मला 7:30-8 वाजतात. वर्क फ्रॉम होम पण आहे, ते 8 वाजेपर्यंत आहे. तिथून पुढे मी पार्ट टाईम पुन्हा अजून काम करते 2.5 तास. त्यामुळे मला घरी यायला 9, 9:30 वाजतायत आणि मग आल्यावरती घरातली कामं, स्वयंपाक, पोरगं, मला खूप अवघड जातंय, म्हणून मी लाईव्ह येत नाही. आणि आल्या आल्या पहिले मी व्हिडिओ एडिट करून अपलोड करते आणि शेड्यूल करून सोडते की जेणेकरून आपोआप पब्लिक व्हावे. नाही तर मलाही वाटतं की लाईव्ह आले तर सबस्क्रायबर वगैरे वाढतील, आपलं एंगेजमेंट चॅनलचं चांगलं होईल, पण काय करू, वेळच मिळेना झालाय. 2 दिवस झाला संजय दादांची कमेंट येत होती, लाईव्ह या, लाईव्ह या. म्हटलं चला, मेंबर आहेत ते आपल्या चॅनलचं, ऐकलं पाहिजे म्हणून वेळ काढला. आणि हे भूत अजून वैताग देत आहे. अंजली ताईचा ब्लॉग बघा, आजच्या व्हिडिओवर सबस्क्राईब क्लिक करा, आजच्या व्हिडिओवर साईडला क्लिक करा. ओके चालते, बघते थोड्या वेळाने. तुम्ही नक्की कुठलं शॉपिंग फीचर म्हणताय काही कळेना. आज थांब ना, कुठलं शॉपिंग फीचर म्हणताय काही कळना झालंय, कारण एक शॉपिंग फीचर आले मला. तुम्ही माझा कढईचा व्हिडिओ बघा बघा, तोच म्हणताय का तुम्ही शॉपिंग व्हिडिओ? मिनी ब्लॉगला कढईचा व्हिडिओ टाकलाय मी, कढई घेतली पहिल्या पेमेंटमधून म्हणून. तिथं बघा शॉपिंगचं ते छोटंसं पिशवीसारखं हे आहे, फीचर दिलंय, तेच म्हणताय का संजय दादा तुम्ही? हाच वैताग जास्त देतोय बघा, हा एक लाईव्ह येऊच देत नाही. बघायचं तुम्हाला ह्याचं काय चाललंय, हे बघा, हे इतका वैताग चाललाय ह्याचा सुट्ट्या पडल्यापासून याला. हो हा संजय दादा, ते लावतीये मी, लावतीये ते शॉपिंग फीचर पण, पण त्याचा एक नियम यूट्यूबने बदललाय आता सध्या. अंजलीताईला पण सांगा, त्या प्रॉडक्टविषयी आपण त्या व्हिडिओत जर बोलत असेल तर ते बटन लावायचे, असं मी एका टेकवाल्याकडे बघितलं, मग काय माहिती कितपत खरं आहे. तर आज बघते मी, म्हणजे यूट्यूबची पण हेल्प असते ना, तिथे बघते की चालतं का तसं. 8% कमिशन आहे. ओके, हा मोबाईल माझा फोडणारच आहे वाटतं. हा ना, मी पण म्हणून ती कढईचं मी पण म्हणूनच लगेच कढई घेतल्याच्या नंतर लगेच त्या कढईचं पण शॉपिंग बटन तिथे लावलं. घ्या कोणाला पाहिजे असली तर, छान आहे, खरंच छान आहे. कसं सांगू का, माझ्याकडे आता आहे ना ती जराशी हलक्या क्वालिटीतली आहे, पण स्टीलची असून पण छान चालली आहे, मस्त आहे. तर माझ्या त्या व्हिडिओला मी दिली आहे शॉपिंग फीचरचं बटन, तर बघा कोणाला घ्यायचं असेल तिथनं घेऊ शकता, छान आहे. म्हणजे मी आता वापरतीये 2-3 दिवस झालं, मस्त आहे. हा बघा ह्याची मस्ती काय रे देवा.
लागले मोबाईल.
नाही देणार. त्यांनी पण खरेदी केली आहे. ओके, अच्छा. तर बघू मला कधी काय मागवायचं झालं तर. सध्या बजेट टाईट आहे, कारण जसं मी तुम्हाला म्हणाले अंश पप्पांना ॲडमिट केलं होतं, माझ्याकडे पॉलिसी नव्हती, काही नव्हतं आणि त्यांच्या नाकातून रक्त येत होतं, त्यामुळे इतका खर्च झाला की मी ऑनलाईन खरेदी करू शकत नाही आता सध्या. इतका खर्च झालाय त्यांचा, म्हणजे लोन वगैरे भरपूर उचलली मी.
डोकं दाबायला लागली.
डोकं दाबायला लागल.
हा.
तू अशा उड्या मार, तुझं डोकं दुखायला लागल्यावरती मी दाबायचं.
हो.
अभ्यास करायला लावणार तू शांत नाही बसलं की. आम्ही नगर, आम्ही नमस्कार नमस्कार डीके दादा. संजय दादा, तुम्हाला काय मग खरेदी करायची की नाही कढई? द्या बायकोला घेऊन. आणि काहीतरी मी टॅग केलंय मला वाटतं प्रोडक्ट. आणि काय केलंय पिलू, गप ना. आज दिवसभर नेटवर्कला पण प्रॉब्लेम आहे. आज दिवसभर वर्क फ्रॉम होम चालू आहे ना, त्याला पण नेटवर्क पडशील खाली, नेटवर्क नव्हतं त्याला पण. तर बघितलं, हे असं चालू आहे सध्या. त्याला सुट्ट्या बसल्यापासून हा इतका उखळ झालाय ना, अजिबात ऐकत नाही माझं. आता मगासपासून किती समजावते, ऐकतोय का तो माझं? अंश, मला राग येतोय. अंश, मला राग येतोय.
काय झालंय तू पाहायला?
हा, एक मिनिट हा, सगळ्यांनी थांबा.
तर आता आमचा अंश पुन्हा रुसलाय. झालं का मग सगळ्यांचं जेवण वगैरे? संजय दादा, तुम्ही आणि योगेश दादा जिथे जिथे माझं म्हणजे व्हिडिओमध्ये थोडंसं काही चेंजेस करायचे असतील किंवा काही वेगळं केल्याने जरा छान चालतील वगैरे असं काही सजेशन असेल तर ते द्या ना मला जरा असं व्हिडिओच्या कमेंट खाली. अरे बापरे, काय खरं नाही पोरगा. मोबाईल नाही मिळणार नंतर पण, तो काही कर, मोबाईल मिळणार नाही आहे. तो माझी लाईफ थांबवायच्या प्लॅनिंगमध्ये, जेणेकरून मी त्याला मोबाईल द्यावा. हल्ली मी त्याला मोबाईल अजिबात देत नाही, पण अंश पप्पा आणि आमच्या जाऊबाईंचा भाऊ मोबाईल देत आहेत आणि त्याला ते गेमचं इतकं वेड लागलंय ना, 15 दिवस सुट्ट्या आहे तर अजिबात माझं ऐकत नाहीये ना. आपण ह्या पोरांना मारू शकत ना काही शिक्षा देऊ शकत, कारण रुसतायच कसले. आता बघ, अजून पण त्याची मस्ती थांबली आहे का? आता शांत बसला, गुड बॉय झाला तू, शांत बसला ना. हा, सगळे बघतायत तुझ्याकडे, बोल आता, बोल. तो आगाऊपणा करतोय, सगळे बॅड बॉय म्हणणार आहे तुला. तू माझी कमेंट वाचली नाही. वाचली ना मी तुमची कमेंट. आम्ही नमस्कार म्हणाले ते. कधीच वाचले तुमची कमेंट. संजय दादा कुठं अंजली ताईंच्या लाईव्हला गेले की काय? आता दोन्ही कमेंट डिलीट केल्या ठीक आहे दादा तुम्ही. मी कमेंट मगाशीच वाचली होती. मी सगळ्यांच्या कमेंट वाचते. आम्ही कुठे राहते? पुणे. मगाशी सांगितलं मला वाटतं मी तुम्हाला पुणे. आम्ही पुण्याला राहतो.
इंडियाला.
संजय दादा गेले मला वाटते आणि योगेश दादा अंजली ताईंच्या लाईव्ह.
मम्मी, इंडियाला राहता रे, इंडियाला राहता.
अच्छा, आम्ही इंडियाला राहतो. कंट्री आहे बाबू इंडिया.
अरे मम्मी, पाकिस्तान आहे.
हे कोणी सांगितलं?
तू.
पुण्यात कुठे राहता? पुण्यात ते नाही सांगू शकत, माफ करा.
आपण इंडियामध्ये, पाकिस्तान तर मोबाईल मध्ये असता.
अच्छा, पाकिस्तान मोबाईल मधलं असतं. मोबाईलचे दुरुपयोग.
पाकिस्तान को बुला दूंगा.
शांत बस.
सगळ्या पाकिस्तानच्या इंसानला मोबाईल.
डीके, तुम्ही कमेंट तुमच्या डिलीट का करताय? का रेस्ट्रिक्ट होत आहेत? ऑटोमॅटिक जात आहेत तुमच्या कमेंट्स, का बरं? मी काहीच नाही करत आहे, तुमच्या कमेंट ऑटोमॅटिकली जात आहेत.
Double T.
Moderator पण काही सेट नाही केलं, काही नाही. कशा काय बरं? डीके, तुम्ही तुमच्या कमेंट डिलीट करताय का? चला, आपले डेलीचे सबस्क्रायबर कोणी नाही आहेत मला वाटते. संजय दादा पण गेले, योगेश दादा पण गेले, सगळे गेले, कारण आपण बऱ्यापैकी लाईव्हला कमी असतो असंही, त्यामुळं कोणाला आज नोटिफिकेशन पण गेलं नसेल. मी है धूप करतो घरात. अच्छा, धूप करताय, करा करा, छान. अजून काय चाललंय मग कुणाकुणाचं? संजय दादा गेले मला वाटतं. आज नोटिफिकेशन कुणाला गेलं नसेल आपल्या लाईव्हचं कदाचित, कारण एवढ्या दिवसांनी लाईव्ह आलोय आपण. अजून काय कुणी ऍड होत नाहीये जास्त. चला, लाईव्ह आता थांबवूया आपण. आपण उद्या वाटलं असतं वेळ मिळाला तर लाईव्ह घेऊया. तर डास खूप असतात. हा, ते ऑल आउट, सॉरी, हे मच्छरचं जे आहेत ना काही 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 काय ते लावण्यापेक्षा ना ते आपलं धूपनीच मच्छर फार कमी होतात का, तर ते मला सूट करत नाहीये ना, तर मग मी पण धूपच लावते घरात, धूर करते खूप सारा. हा बघा, मला हा आज खूप त्रास द्यायला लागलाय, हा मला काही लाईव्ह येऊन देत नसतोय. तर चला मग आपण लाईव्ह थांबवूया, उद्या येते मी लाईव्हला. ह्याच्याकडे जरा बघते आगाऊपणा किती चाललाय ह्याचा, नाटक चाललंय बघा कसं. तर उद्या येते लाईव्हला मी, आता सगळ्यांना सांगते.
आता बंद झाले.
नाही बंद झाले अजून.
अरे बघ.
चला मग, बाय बाय. हा.
दादा पण असले, पण असले, थोडस पण असले, नाही पण असले.
ऐकलं ह्याचं भाषण. चला सगळ्यांनी चला.
उडून जावा सगळे.
हे काय होतं आणि तर चला, उद्या येते मी लाईव्हला सगळ्यांना. चला तोपर्यंत बाय बाय. Thank you सगळे लाईव्हला आलात तुम्ही म्हणून. चला बाय बाय.
आता दे मोबाईल, मम्मी मोबाईल.